श्री भैरवनाथ शिक्षण संस्था पोहाळे संचलित नवनाथ हायस्कूल पोहाळे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष येस का? आज प्रमुख उपस्थिती मान्य श्री SG Patil sir, मान्य BG Pawar sir, BS Pawar sir, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठी बालकुमार साहित्य परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत निकाडे सर. सर माझे मार्गदर्शक आहे. सरांनी मला पहिल्यांदा व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. म्हणजे एखाद्याला घडवायचं कसं हे आदरणीय निकाळे सरांच्याकडून हे घेण्यासारखं आहे. त्यांनी तर असे आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभलेले आहेत. त्यानंतर माननीय BP Jadhav sir, मान्य श्री संतोष चौगले, मान्य श्री राजू वळके आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय Parasharam Ambi सर, जे आमचे मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत. तर आज इयत्ता 10वीचा सदिच्छा समारंभ संपन्न होत आहे. आता मगापासून मी सर्व मुलांची मनोगत अगदी काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐकत होतो. मुलांनी अतिशय सुंदर भावना व्यक्त केल्या आपल्या गुरुजनांच्या बद्दल, की तुम्ही एवढ्या सुंदर भावना व्यक्त केल्या की मला माझं, मी कोडोली हायस्कूलला 5वी ते 10वी शिकत होतो तेव्हाचे मला क्षण आठवले. म्हणजे एवढे सुंदर आपला बेंच तिथंच राहतो आणि आपण पुढे जात असतो. मुलांना लक्षात घ्या, आपण ज्यावेळी सुरुवातीला येत असतो तेव्हा आपण अडखळत प्रवेश करत असतो, परंतु इथून बाहेर पडताना तुम्ही ताठ अभिमानाने आणि आत्मविश्वासाने बाहेर पडणार आहात तेव्हा. आणि इथं जर पाहिलं तर या हायस्कूलना तुम्हाला काय दिलंय एवढं मोठं. आता मला सर मगापासून पाहिल्यानंतर मला वाटायला लागलं की आपल्या ज्या काही जागा असेल तर इथं मला एवढ्या चांगल्या स्टाफमध्ये खरोखर चांगलं मला म्हणजे मला आवडलं असतं त्या स्टाफमध्ये काम करायला. एवढं सुंदर मला मगापासून आपल्याबद्दल मुलांच्या भावना ऐकून मला वाटायला लागले. आपले जर तलवारबाजी, जंप रोप, मी आपल्या ह्या पेपरला आलेले आम्ही दररोज तुमच्या ह्या ऐकत असतो. नवनाथ हायस्कूल पोहाळेच्या म्हणजे जो यशाचा झेंडा आहे तो असा नेहमी सतत फडकावत असलेला आम्ही पाहत असतो. आणि अशीच वाटचाल ह्या तुमच्या मुलांच्या चिकाटी आणि सातत्याचं फळ आहे, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सुरुवातीला मुलांना काही उदाहरणं सांगणार आहे.
जे तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला दहावीची परीक्षा आता तुम्ही सामोरे जाणार आहात आणि तुम्ही 100% निकाल तर लागणारच आहे आपल्या शाळेचा, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पर्सेंटेज कसे मिळतील यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. पास काय तुम्ही कोणी होणार, पण तुम्ही जास्तीत जास्त पर्सेंटेज पास व्हा. मुलांनो, दहावीचं आणि 12वीचं वर्ष गाढवासारखं राबण्याचं असतं. इथं तुम्ही गाढवासारखं राबला तर आयुष्यभर राजासारखं राहाल, परंतु आता जर तुम्ही राजासारखं राबला, राजासारखं वागायचा प्रयत्न केला तर आयुष्यभर गाढवासारखं राबावं लागेल. त्यामुळं तुम्ही एवढं लक्षात ठेवा, आता शालेय याच्यामध्ये तुम्ही मनापासून कष्ट केलं पाहिजे. तुम्हाला एक प्रसंग सांगतो मुलांनो. एक आदिवासी स्त्री होती. ती आदिवासी स्त्री, दोन मुलं होते आणि तिसरं मूल तिच्या पोटात होतं. तेव्हा तिचा नवरा वारला. नवरा वारल्यानंतर जात पंचायत बसली आणि ती म्हणाली की आता तुला काय ह्या तीन मुलांचा खर्च पेलवणार नाही, या मुलाला मारून टाक. असं म्हटल्यानंतर ती म्हणाली, नाही, मी या मुलाला जन्म देणार. आणि मग ती तिच्या बहिणीकडे गेली आणि तिने त्या मुलाला जन्म दिला. आणि ती बाई काय करायची त्या, तर मोहाची फुलं गोळा करायची. दिवसभर मोहाची फुलं गोळा करायची आणि त्यापासून दारू काढण्याचं काम करत होती. मग ते दारू काढल्यानंतर तिच्या दुकानावर दारू प्यायला लोक यायचे आणि दारू प्यायला लोक आल्यानंतर हा मुलगा जो पोटात होता तो आता चौथीला होता. तो चौथीत असणाऱ्या मुलाला म्हणायची, जा रे फुटाण घेऊन ये जा. मग फुटानं हा जाऊन फुटाण घेऊन यायचा. मग एका गिरायकाचं त्यानं आणलं, पुन्हा दुसरं गिरायक आलं, त्याला म्हणालं की फुटाण घेऊन ये जा रे. तर तो म्हणाला, माझा उद्या पेपर आहे, मी नाही जाणार, मला अभ्यास करायचा आहे. तर तो गिरायक म्हणाले, अरे दारू विकणाऱ्याच्या घरातून जन्माला आलायस, पुढे जाऊन दारू विकायचंच काम करणार आहेस, तू काय डॉक्टर नाही कलेक्टर होणार नाहीस. तेव्हा त्या मुलाची आई म्हणाली, होईन माझा मुलगा डॉक्टर नाही तर कलेक्टर. मुलांनो, तो मुलगा पुढे जाऊन फक्त डॉक्टरच झाला नाही तर कलेक्टरही झाला. आदिवासी समाजातला पहिला कलेक्टर डॉक्टर राजेंद्र भारूड, लक्षात घ्या. तर आपल्या प्रयत्न चिकाटीन सातत्याच्या जीवावर तो मुलगा डॉक्टर झाला. तो आज नंदुरबारचा, सोलापूर जिल्ह्यातला तो आहे, तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता सध्या कलेक्टर म्हणून तो मुलगा काम करत आहे. म्हणजे परिस्थिती तुम्हाला कशी लागते त्याच्यावर. आता शाहूवाडी तालुका जर पाहिला तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातला सगळ्यात जास्त रिझल्ट MPSC UPSCत आहे. कारण मुलांना लक्षात घ्या, तुम्हाला परिस्थितीची जाण असायला पाहिजे. परिस्थिती जाण असणाऱ्या मुलंच पुढे जातात. कारण शाहूवाडीतली मुलं का पुढे जातात? 150 धनगरवाडा आहे तिथं. धनगरवाडी या मुलांना करवंद जांभळं विकायचं काम करत असतात. तिथले लोक 50-50 किलोमीटर येऊन जांभळं करवंद विकायला येत असतात आपल्या इकडं. तर त्यांची मुलं त्यांना माहित असते, जर आपण नाही शिकलो तर पेट्रोल पंपावर पेट्रोल विकायचं काम करावं लागेल.
नाहीतर मार्केट यार्डामध्ये हमाली करावं लागेल. ते आपल्याला आयुष्यभर करावं लागू नये म्हणून ती मुलं मुलांना रात्रंदिवस अभ्यास करत असतात. तुम्हाला मी दुसरं एक उदाहरण सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कोंढाण्याच्या किल्ल्याची कामगिरी, म्हणजे जेव्हा तानाजी मालुसरे शेलार मामाला घेऊन शिवरायांना भेटायला आला, रायबाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला आला, त्यावेळी शिवाजी महाराज त्यांना म्हणाले, शेलार मामा, आम्ही काय लग्नाला येऊ शकणार नाही, तुम्ही लग्न उरकून घ्या. तेव्हा तानाजी म्हणाला, महाराज तुम्ही काय येणार नाही? तर आम्ही कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहे, त्यामुळे आम्ही काय येऊ शकणार नाही. महाराज, मी असताना तुम्ही कोंढाण्यावर जाणार, मग आमचा उपयोग काय? तेव्हा आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं तो म्हणाला. आणि मग लग्न बाजूला ठेवून तो कोंढाण्याच्या कामगिरीवर गेला. कोंढाण्याच्या कामगिरीवर गेल्यावर तिथं कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान याच्याबरोबर तानाजीचं लढाई झाली. तुंबळ ह्याच्यामध्ये तानाजी आणि उदयभान धारातीर्थी पडले. धारातीर्थी पडल्यानंतर मावळे पळायला लागले. पळायला लागल्यावर तानाजीचा भाऊ सूर्याजी त्यांच्या आडवाला, अरे म्हणला, भागोसा बाईसारखे पळता काय? इथं तुमचा बाप मरून पडलाय, कड्यावरचा दोर मी कापून टाकलाय, एक तर लढा नाहीतर कड्यावरनं उड्या टाकून मरा, असं त्यानं सांगितल्यानंतर त्यांना पर्याय राहिला नाही, ते लढले आणि कोंढाणा जिंकला. जेव्हा तुम्हाला पर्याय नसतो मुलांनो, तेव्हाच तुम्ही त्वेषानं लढत असता आणि प्रयत्न करत असता, तेव्हाच त्यांना यश मिळालं, लक्षात घ्या. आता दुसरं उदाहरण आहे अफजल खान. जेव्हा स्वराज्यावर चालून आला, 40,000 सैनिक घेऊन आलेला होता. शिवरायांकडे त्यावेळी फक्त 7,500 सैन्य होतं. शिवाजी महाराजांना विचारलं आपल्या सेनापतीला, अफजल खानाचे 40,000 आहे, आपले 7,500, आपला कसा टिकाव लागणार? मग आपले 20,000 होईपर्यंत थांबूया का आपण, असे म्हणले असतील का महाराज? हा, नसेल तर काय टेन्शन ना आत्महत्या करूया म्हणले का? कशाला ही नकोच, हे तापच नको, आपण आपलं ही करूया, जीव वाचवूया आणि पळून जाऊया असं म्हटलं का? नाही. आपलं वाढत नाही तर त्यांचं कमी करायचं. आणि त्यामध्ये शिवाजी महाराज जिंकले. हा इतिहास तुम्हाला माहित आहे बाळांनो. असाच प्रसंग शिवाजी असा हे सगळा इतिहास माहित आहे, चौथीला तुम्हाला झालेला आहे. ही प्रसंग मी तुम्हाला का सांगतोय? प्रतिकूल परिस्थितीत कसं लढायचं असतं हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवले. 400 वर्ष झालं तरी आपण अभिमानानं त्यांचं नाव घेतोय मुलांनो. आणि अशीच कामगिरी जेव्हा पुरंदरचा तह झाला, पुरंदरचा तह झाला 23 किल्ले आणि 4 लक्ष वाहनांचा मुलूक औरंगजेब बादशाला द्यायचं ठरलं आणि द्यायचं ठरल्यानंतर मग त्यांनी मिर्झाराजे जयसिंगाने एक त्याच्यामध्ये अट घातली की तुम्ही आग्र्याला जाऊन काय घेतली पाहिजे, औरंगजेब बादशाची भेट घेतली पाहिजे. मग असं ठरल्यानंतर शिवाजी महाराज शंभूराजांना, 8 वर्षाचे शंभूराजे होते, त्यांना घेऊन निघाले होते. मग शंभूराजांना काय म्हणाले असतील, आपले स्विस बँकेत अकाउंट आहे त्याचा पासवर्ड सांगतो असं म्हणाले असतील का? तर नाही मुलांना, लक्षात घ्या. तर तुम्ही आजपर्यंत विजय पाहिला, आता तुम्ही पराभवही पहा आणि संघर्षही पहा. शिवाजी महाराज संभाजीराजांना घेऊन गेले आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये शेवटच्या रांगेत उभा केलं. तेव्हा शिवाजी महाराज औरंगजेबाला कुणीही त्यांचा सरदार पाठ दाखवत नव्हता, परंतु मराठ्या छत्रपती शिवाजी महाराजांना तो अपमान सहन झाला नाही आणि औरंगजेबाला पाठ दाखवून तिथून बाणेदारपणे ते बाहेर पडले. पुढे दिलेर खानानं तेथील एका सरदारानं शंभूराजांना हत्ती भेट दिला. हत्ती भेट दिल्यानंतर दिलेर खान त्यांना उपहासानं म्हणाला, क्यों शंभूराजे, ये इस हाथी को महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? तेव्हा शंभूराजे त्याला म्हणाले, ये तो जानवर है, इस पर बैठ जाएंगे, नहीं तो खींच कर ले जाएंगे, लेकिन आपके किले तो महाराष्ट्र में है, उन्हें आप कैसे ले आओगे? बघा, 8 वर्षाचा मुलगा बाणेदारपणे त्यानं त्यांना उत्तर दिलं. आणि ते संभाजी राजाने वयाच्या 16व्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. लक्षात घ्या मुलांनो, जिद्द, चिकाटी, सातत्य किती महत्वाचं असतं हे लक्षात घ्या. अमेझॉन नदी, अमेरिकेतील अमेझॉन नदी जगातील सगळ्यात मोठी नदी आहे. आपल्याला माहित आहे ती उगमाच्या ठिकाणी किती मोठी असेल, तर एक थेंब त्या अमेझॉन नदीतील एक थेंब पडत असतो 7 सेकंदात. किती सेकंदानं? 7 सेकंदानं. परंतु त्याच्यामध्ये सातत्य असतं, ते आजपर्यंत थांबलेलं नाही. सतत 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 ते एक थेंब पडत असतो, तो थांबत नाही. आणि ती नदी अमेझॉन नदी जगातील सर्वात मोठी नदी एका थेंबानं बनलेली आहे, लक्षात घ्या मुलांनो. तुम्ही थेंबे थेंबे दररोज थोडा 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 अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं तर तुम्हाला मुलांनो यश नक्की मिळणार आहे. आणि यश मिळण्यासाठी तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो मुलांनो. मुंबईतल्या धारावी झोपडपट्टीतला एक मुलगा 2001 ला 12वीच्या परीक्षेमध्ये पहिला आला. 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये पहिला आला धारावीच्या झोपडपट्टीतला, जी आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. मग त्या त्या मुलाची मुलाखत घेण्यासाठी पत्रकार त्याच्या धारावी झोपडपट्टीत गेले. झोपडपट्टीत गेल्यानंतर त्यांनी विचारलं त्या मुलाला, त्या मुलाचं नाव सलील होतं, की आता झोपडपट्टी म्हटलं की सगळी दुर्गंधी, दलदल, डासांचं साम्राज्य, अशा स्थितीत सगळं हे होतं. मग अशा परिस्थितीत तिथं गेल्यानंतर त्याची एकच खोली होती. त्या खोलीमध्ये काय काय होतं? एक चटई होती, एक स्टोव होता आणि दोन प्लॅस्टिकच्या घागरी होत्या. आणि अशा परिस्थितीत तो अभ्यास करत होता. लक्षात घ्या, त्या मुलाला विचारलं की तुला हे यश कसं मिळालं? तर तो म्हणाला, मी सातवीला होतो आणि माझी बहीण चौथीला होती. माझे वडील माथाडी कामगार होते आणि आम्ही सातवीत असतानाच ते गेले. गेल्यानंतर आमची काय झालं, पैसा येणं बंद झालं, चूल बंद पडली, आमचं अन्न खाणं मिळायचं बंद झालं. आणि त्यानंतर आई जी कधीही बाहेर पडली नव्हती, ती आई समोरच्या अपार्टमेंटमध्ये काम करायला लागली. कशाचं? धुण्या भांड्याचं काम करायला लागली. दररोज ती धुण्या भांड्याचं तिथं दिवस दिवसभर काम करायला लागली. एकाच्यातनं दुसऱ्याच्या, दुसऱ्याच्या तिसऱ्या, तिसऱ्याच्यातनं चौथीच्यात, दररोज ती तिथं काम करायला लागली. आणि काम करता करता तिला काय झालं, तिथंच ती जेवायची आणि शिळं तुकडं काय असं ते ते देतील ते खायचं. ती काय झाली, पुन्हा तिला सर्दी झाली. सतत काम पाण्यात काम करून करून सर्दी झाल्यानंतर सर्दी टीबीवर गेली आणि ती आजारी पडली. तिनं अंथरून धरलं आणि परत मग काय झालं, ह्यांची शाळा बंद पडली. म्हणजे शाळा थांबली, चूल थांबली, शाळा थांबली. मग या मुलांनी काय केलं, त्या धारावीच्या चौकात हॉटेलचा, म्हणजे लहानसा हॉटेल घातलं तिथं त्या धारावीच्या चौकामध्ये. आणि हा सलील 5-6 तास तिथं हॉटेलमध्ये चहा चहा विकायचं काम करू लागला. त्याची बहीण 2-3 तास काम करू लागली आणि त्या हॉटेलमध्ये काम करून तो दहावी झाला, 12वी झाला, दहावी झाला. आणि तेव्हा त्याची आई जी अंथरुणाला खिळलेली होती, तिचं मांस सगळं गेलं, टीबीनं सगळं तिचं गेलं, फक्त हाडाचा सापळा राहिलेला होता. आणि तेव्हा ती आई म्हणाली, ती आई एके दिवशी त्याला बोलवलं, शेवटची घरघर चालू होती आणि सलीला बोलावलं आणि ती म्हणाली, तिला आवाजही फुटत नव्हता. तेव्हा तिनं आईला आपला कान आईच्या तोंडाजवळ नेला. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली की सलील, तू शिक आणि तुझ्या बहिणीलाही शिकव. आणि मग तेवढे म्हणाली आणि आई मरण पावली. लक्षात घ्या, माझी दहावी झाली. दहावी झाल्यानंतर मलाही वाटत होतं कॉलेजला गेल्यानंतर मौज मस्ती करावी, पिक्चर पाहावं, वडापाव खावा, असं मलाही वाटत होतं. कारण मी तरुण होतो ना. तरुणपणात मुला सगळ्यात क्रांतिकारी वय असतं, तुम्ही मुलं ही वाया जाण्याचं. परंतु मला प्रत्येक वेळी जेव्हा मला असं वाटायचं तेव्हा माझ्यासमोर माझ्या आईचा चेहरा यायचा, तू शिक आणि तुझ्या बहिणीला शिकव. आणि तिच्या त्या वाक्याने, आईच्या नजरेनं जेव्हा आई मरण पावली तेव्हा तिचे डोळे माझ्याकडेच होती म्हणून पावली त्यावेळी आणि ती डोळं माझं पाठलाग करायचं आणि तिच्या त्या ह्याच्यामुळं मी काय झालो, मी वाया गेलो नाही, कारण मला जाणीव होती आणि म्हणून मी काय झालो, 12वीच्या बोर्ड परीक्षेत पहिला येऊ शकलो मुलांना. म्हणजे आपल्या आई वडिलांच्यासाठी तुम्हाला जेव्हा आतून वाटत नाही, जेव्हा आतून अंतःप्रेरणा असते तेव्हाच तुम्ही घडत असता. दुसऱ्यांना सांगून कोणी घडत नसतं, लक्षात घ्या. अंतःप्रेरणा, प्रेरणेनं मुलं शिकत असतात अशी.